बोल मग तुम्ही.
मश मशे
नीट बोल म्हणजे
हा वायला म्हणतेस. ए भाऊजी, म्हशी मला काय खाया घातले काय तुम्ही?
हा
बोला बरं मला,
हलगाट म्हणा तिला, हलगाट हलगाट
ये
बोला बरं म्हशी म्हणताय.
म्हणा.
ये ये तो आडवी.
हा
म्हैस आहे ती हलगाटाला वरची आहे या.
कोणाला हलकट म्हणतेस का?
अगं, तुला काय कळतं बिळतं का नाही?
हा हलकट म्हणतेस,
ए ए
तुला सांगा भाऊजी, तुम्हाला सांगते एका भाषेत कसलं माझ्या अंगाला हात लावायचं नवऱ्याला नाही.
हलकट म्हणते मला, काय घालताय काय मला?
चालली बघा तयारी. काल महादेवाला जाऊन आणलंय लेकरासने पळण्यात ही बसून. बापाने बघा ही एकाच भाव चालली ती भाऊजी, तर आज अजून नादवली ती या.
पोरण बापू जायचंय तुला?
आता ही जायची म्हणले ह्यांना आवराय मला जावं लागतंय.
होय मोना, जायचंय महादेवाला?
कटून आलं येळभर झोपल सुकानं म्हणलं तर नाही.
तिथं जायचंय तुला? बापू तुला पण जायचंय का? ए मग तिथं कसं बसणार आहे? बसलो होता गेल्या काल.
मग जायचंय कशाला? काय आहे बघायचं तिथं? कावडी नाचलेल्या बघायचे ते.
कावडी बघायला, कावडी आज बघायला येणार आहे आपल्या लांड्या महादेवाला.
नुसता महादेव म्हणल्या चला.
अगं ती लांड्या महादेव आहे का?
नाट्य महादेव आहे. काय वैशिष्ट्य आहे भाऊ त्याचं?
एका रातात बांधले आहे ना रे, पण ती त्यावर दिवस उगवला म्हणून ती वर शिंड राहिली तशी म्हणती ती अशी कथा आहे.
एका रातात बांधले.
मग आता काय माहित. चांगला प्युअर दगडाचा बांधलेला, सिमेंट नाही, वाळू नाही, काय नाही. त्या काळात का बांधलाय, तीन चारशे वर्ष झाली.
काय मी जाणार पप्पा संग मामा संग म्हणते आणू. आबा बी यायचं ते की
नाही बाबा, मी येत मी येत नाही.
का लेकर जमवते, लेकर निघाली म्हणून नाही आता मी
अगं जनावर आहे ती, मसर आहे ती,
मी थांबते इथं, जावा तुम्ही
त्याचं कावडी जायला होती रे, इथं गोळ होईल.
नाचवून या जावा खांद्यावर कावडी जावा.
लांडगा आला म्हणजे शेड पाक नेईल.
तुम्हाला नेतच नाही कोण.
मी आहे की इथं
हा, कशाला नखरं उगाच.
अगं मी जात नाही, नाही ही मला म्हणती चला.
आव दोन दिवस झाले बोंबलत फिरते तरी बी आज देवाला अजून चालली. काय बाय म्हणायचं, किती परपंचाचे आहे ह्याच्यावरूनच मला कळतं या किती परपंचाचे.
जाऊ दे. अगं मग तुला जाय असलं जाऊ दे, मग जा की तू, तुला असलं तर.
आ ए मी जात नाही, मला नगूच, नाही जात मी.
नवा भाऊजी इथं राहून हिने किती परपंच केला. देवाला जाऊन मी खाया प्यायची सोय सगळी करून स्वतः गेली म्हणजे
काल मी काल महादेवाला सत्ता गेली. आ काल एवढी एखादं तेव्हा मला नेलं, आज कशाला जाऊ तिथं?
ए तुला को ए ए तुला नेतच नाही कोण.
इथनच पाया पडते. हा ए मी येतच नाही तर नेणारच कसं?
तू येऊच तू येऊच नको.
येत नाही, येत नसल्या काय उचलून नेणार काय?
आमच्या आम आमच्या जवळ सुद्धा येत नाही तू.
भाऊजी तुम्ही नखरेत बोलू नका. आव तुम्ही किती आज आतल्या गाठीत आहे ते कळलं
हा
अगं मी काय जात नाही.
की स्वतःची बायको फिरायला नेताय, आदमापूर
अगं बस येत गपचीप.
मग मग माझी माझी बायको मी नेणार.
धावताय, कोल्हापूर धावताय. आ मग न्या की जनावर मी नेहमी घेऊन जाय तुमची.
हा कोण जनावर
हा मग शर्ट मी राखली, विचार बरं तुझ्या जराला.
तू राखली का? पर दुपारपर्यंत भाऊजीने राखली ती शर्ट.
मग दुपारी मी राखली की शर्ट मी लावली, दुधा काढली, दोन टाइम दुधा काढली.
सकाळची मसर राखली त्यांनी.
खाल्ला असेल आमचं आयत संपवलं असेल सगळं.
आई तर काय स्वयंपाक करून गेलती का बायको तुमची?
मग संपवलं असेल.
ए बर काला करू नको.
स्वयंपाक ठेवला होता का सकाळ करून भाऊ तुम्हाला?
तुला जायचं असलं तर जा, तुला जायचं असलं तर जा,
सकाळी स्वयंपाक करून ठेवता
नाही मी जातच नाही. हा
ए तू येऊच नको,
तुला जायचं असलं
मी
जात नाही
जा.
जातच
नाही
माझी, येऊच
नाही.
आणि जरी घातलं नवऱ्याला का आमच्या उपकार करते काय?
नको आमच्या संग तू. हा
आम्हाला करून घातले आणि सांगते.
उपकार करत नाही का तू? मग तू उपकार करते का आमच्यावर? तू जाऊन फिरून येते ते उपकार
नाही नाही
ए बर काला करू नका,
करते आमच्यावर.
आमच्या आम
जावा जावा.
माझे जनावर माझे जनावर आता म्हण की माझे जनावर तुला आता धावती.
अगं मी आयुष्यात येऊन कधीच म्हणली नाही माझी, तुलाच लागते ती बांधाय तुझ्या कंबरवर.
हा मग नाही नाही तू म्हण की आता माझे जनावर आहे ती. नाही म्हण की तू.
निम वाटणीच कराय नेहमी नेहमी तस.
वाटणीच नाही करायची आता.
हा
आता सगळा खंडवा माझा आहे आता.
हा हा
या की कोण बी आडवं धावती.
एक दिवस राखली आज म्हणून तुझा खंडवा
दावचील की
हा
झाला होय.
एका एका बुक्कीत पाणीच मागायला लावीन.
एका बुकीत नाही पडा बरं या बरं आता. हा त्या दिवशी काय कमी लागले का की मला वाटतंय?
लय नाटकं करायला लागली ग. हा आता ये की जवळ.
आता या की तुम्हाला धावती.
हा वळानच नाही कसलं सुद्धा.
दिसत नाही का भाऊजी तुम्हाला समोर बायको कशी बोलती? आहो धावतीन करतीन ही काय हिची भाषा झाली काय?
बसतोय मुसऱ्यागत गबस. आ काय गबस की नुसता करतोय, तुझ्या तर अंगात लय नखरा आहे.
अगं गबस की तू काय करायला लावला?
आणि तुम्ही दोघं बोलताय ते फिरून बोंबलून आला तरी बी अजून मलाच बोलताय.
तू अजिबात बोलायचं संबंध नाही.
तुम्हाला अकली आहे का? हा मी बी अजिबात मला बोलायची कुणाची गरज नाही.
हा काय मागता मागता बिकता उचलला नाही.
हा आम्ही बी कुणाचा मगता उचलला नाही.
हा
हा जनावर मी राखून लोकांच्या नावावर करायची.
हा आमची आमची नेहमी आमची आम्ही सांभाळू.
आ, नेहमी काय घेऊन जायचं खंडवा?
हा मग आमचीच आहे.
हा देवाला जाताना घेऊन जायचं की मग.
काय करायचं, आमचं इथं लांडग्यांनी होती.
लांडग्याने उद्या राखायला काय आता बोलली असं दगड काय घालायची होती का?
हा दगड काय थोबाड उचलून एवढंच बोला येते नुसतं, आयुष्य गेलं की असंच.
येळा बोंबलत फिरताय. हा असं आयुष्य झालं मरू द्या मी जागेला, तुम्हाला काय ज्ञान देणं?
मर मर मेलेलीच बरी आहेस तू.
गाड्याच्या गाड्या चालली सगळ्या देवा सगळ्या मा
मी मेल्यावर खाताल की
हा
बाया नको पासा की जरा तुम्ही तरी.
सुकाने आण.
आमच्या टोकरीला ताप करू नको.
तू तर का बसाय, तू तर भांडणं लावतीच पहिल्यांदा काढून परत बोंबला जा बस राजकारण करती.
ए बाईला बोलायला तर बाई लय मस्त खाते, मला नको नको जीवन झालंय बघा.
जा की मर जा मग.
आड हाड
कशाला आलीच काय की इथं? तिथंच राहायचं
माणसं कोण सुद्धा दिसत नाही ती दोडाला.
का माणसाने दरवाजा जाया. आमची असले ते म्हणल्या मी बोलणारच की. काय चुकतंय का भाऊ माझं? ही बोंबलत फिरते ते आणि मी मला नेत नाही ती.
तुला काय नाही आमचं काय करायचं, तू जा की तुझी तू चालत.
चालत जायला रिकामी आहे काय मी?
मग आमचं
हो
का जवळ आहे काय चालत जायला?
का नडलंय? अगं आमचं का आमचं का नडलंय तुला न्यायचं?
जावा जावा. मी येत नाही रे देवाला, जनावरची तुला माहिती काही काय येते.
हा मेल्यावर सकट मी माड्यावर घेऊन जायचं जनावर चित्राबा.
किती वराडते संध्याकाळ काय कळतंय का?
हा
स्वतःचे बी नाही काय दुसऱ्याची बी ठेवायची नाही.
संध्याकाळी काय खोट नाही, खरं आहे का खोट आहे?
स्वतःला तर काय नाहीच नाही, दुसऱ्याची सुद्धा पाक काढायची.
वाईली राहाय पाटणार तो.
हे असला
वाईला
हा
तमाशा करायचा नाही
वाईला कोण राहतंय?
आणि आणि तो पण व्हायला राहणार, तुझ्या बी नाकात लय नखरा आहे.
भाऊजी, असला तमाशा चार माणसाला आमचा करणार का तुम्हाला सांगते एकदाच मी.
हा तुला काय घ्यायचं घे.
आम्ही खाऊ नाही उपाशी बसलो, आम्हाला नाही होत का म्हणते तुमची बायको?
ये
नाहीच होत
आम्ही का नाव राहत, आम्ही
हा
अगं होतच नाही, कामच होत नाही.
उपाशी राहू द्या, आम्ही उपाशी राहू दे.
एकाच जनावर जास्त तुला घे पर
हा एवढी बोलणारी दिराला घेऊन गेलेच नाही तर दिराला मी जनावर रक्ती म्हणली असती, बोंबलत फिरतेच.
आमचं का नडले?
आ
तुला काय माहित होतं का आमचं काय होतं, कशात काय होतं?
होय होय मला माहित असतं सगळं, सगळं मला माहित असतं.
आ
तुला
लय माहित असत.
ए आम्ही फिरू, आम्ही आम्ही
जनावर चित्रा बरं वाटत नाही म्हणून तू जातीच दिराच्या नावावर करून अजून दिरा असं आहे म्हणती. तुला लाज वाटते का गं?
आम्ही कष्ट.
कशी
तुला लय लाज आहे, तसलं बोल नको तुला सांगते.
हा, तुला लाज वाटते का? तुला लाज वाटते का?
आ नीट बोल मग तुम्ही.
मश मशे
नीट बोल म्हणजे
हा वायला रा म्हणतेस. ए भाऊजी म्हशी मला काय खाया घातले काय तुम्ही?
हा
बोला बरं मला,
हलगाट म्हणा तिला, हलगाट हलगाट म्हणा.
ये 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 तो आडवी.
हलगट म्हशी म्हणताय. हा
म्हैस आहे ती हलगाटाला वरची आहे या.
कोणाला हलगट म्हणतेस का?
अरे तुला काय कळतं मिळतं का नाही?
हा हलगट म्हणतेस,
ए ए
तुला सांगा भाऊजी, तुम्हाला सांगते एका भाषेत, तसलं माझ्या अंगावर हात लावायचं नाही.
हलगट म्हणते मला. काय घालताय काय मला तुम्ही?
नवऱ्याला नाही कडे.
तुम्ही तर का बसा, तुम्ही तुम्ही का बसा म्हणजे मी जागची हलतच नाही.
तू पहिलवान झाली का?
हा खरं बाजूला, खरं बाजूला
माणसं
तुला याड बी लागले का?
तुम्ही.
तुला याड बी लागले का?
कोण कळत नाही तोंडाला दनादन दनादन दुसकं निसकं
हा
अग
समोर आज नवऱ्याच्या हानतीच
हलगट म्हणतेस.
ए जावाय तुझी, जावाय तुझी.
आम्हाला माघारी किती हाणत असतील माहित नाही त्यांना.
ए जाऊ माझे कुठे गेले मला काय माहित नाही.
कला करू गप्पा कला करू.
हा
चल तू देवा मी येतो.
वराटती ना आराटती तसलं
नाही मला तुमचं सगळं यायचं ना. काल जेवण लिहिलं का तुम्ही?
मग आता चल, आता चल देवाला चल गेल्या.
हा नाही मला यायचंच नाही आता. काल एवढी एखादच गेल तेव्हा नेलं नाही मला.
कोणा कोण माणसाला हानते, काल सकट इथं हाणलं अजून दुखत या.
तुम्ही तर आपल्या गाठीचा या जनावर चित्राबा जनावर चित्राबा दरवाज घर दार घर दार करत बसला या.
चल चल गे देवाला मग. चल देवाला
नवऱ्याला घालणार टणकल्यानी
हा पहिल्यापासून
चल
दोन महिने नवऱ्याला घास घातला नाही, एक दिवशी घातलं काय ठिणगी उठती.
फिरायला सुटलं का नाही माणूस मग सुटत.
बस चल देवा चल
हा
टाम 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 नुसती टिमणी मिळवाय पाहिजे हिला.
चल गाडी चल चल. आता काय बोलायला नाही तो बोलाय आवाज तू हा
ए, म्या, मी येतच नाही. जावा तुम्ही, जावा तुम्ही, निघा निघा तुम्ही.
तू आयला राहणार तिला घेऊन, तू आमच्या टकुरीला ताप करू नकोस.
आ, वायला राहते सगळा खंडवा घेऊन. हा
हा
काय करू म्हणत
हांडवा घेऊन राहणार वराटती ना
तुझ्या बापान दिला हे इथं
माझ्या बापाचं नाव काढ
ए
आराटती नुसती मुलकाची.
नका म्हणलाय. हा कशी थोबाड खाली करून बसली आता.
काय करू
ए तुझ्या नादी लागायला मला टेन्शन आलं, टेन्शन देऊ नको तुला.
बरं काला करू ए
आ टेन्शन तिकडेच राहायचं नाही, इथं कशाला आले टेन्शन आलेले?
ए जा खप जातो कुठं तर
काला करू
हा जा
डबऱ्यात जाऊन.
काला करू ए काला करू
डबऱ्यात तूच मग.
माणूस गप बसतय ती वराटतय ना आराटतय नुसतं राखी झाले आणि
तू ग बस. तिला किती बोंबलं तू ग बस. तुला काय होतंय का नाही?
तुला काय होतंय का तू गबस. भाऊजी सुद्धा तोंडाव एक आणि मागा एक करतेत.
ना, त्याच्या अंगात लय हे आहे, गुरमी आहे.
आ जनावर चित्राबर राखून सकट नवऱ्यावर येतं हे नवऱ्याला कळलं पाहिजे. भाऊ भाऊजाई कुठल्या चालीचे आहे ते. आ
तू लय चालीस
तू तर ते असले घरात फुट पाडायची ठरवली
अगं तो फुट पडतीयच.
तूच पाडतीयस.
एवढा देर काम करतोय तेव्हा म्हणत नाही देर काम करतोय. देराला आहे एक बोलणं आणि एक बोलणं. हा अगं किती तो बोलते चांगलं मला माहितीये की.
हम्म तू आज पत्र नवरे दिराला तुझ्या खाया घालून माझं खिचडी फेडताय तुम्ही.
असा आरडून आरडून वरडून गार के
आणि मी तुझ्या नाव देराला घातलं की नवऱ्याला का घातलं नाही काय?
हा आणि मी झोपून खाल्लं तेव्हा का तुझ्या असं.
आम्ही काय चप्पल घातलं काय मग? हा माझी चप्पल घालायला गाडीला बुकी माग.
तुला सांगते तर जवळ येऊ नको. तुला लय जोर आलाय काय ग? घालवर घालवर बुकी आता घालवर.
आता हनते का मला?
हा लय नखरा चाललाय, काल बी हानतीच करते.
मला हनते काय? हा
तुला काय का बसती काय?
नाही ए बया टाक मला मारून टाक.
टाक मला मारून तसलं आरडायचं आणि वरडायचं तर नाही तुला सांगते या.
तू गप बस नाही तर बघ मग. हा नखऱ्यात लय वागू नको.
माणसं आहे ती म्हणून माणूस गप बसतोय. हिनं चांगला जायचं हेरला या.
मी भेट नाही कुठली माणसं कुठली, मला काय काय हे करायचं नाही. हा
तुला काय नाही गावाला तर त्या तुझा गाजावाजा चालणार आहे की.
मी बोलणारच आहे, माझं खरं आहे, मी बोलणारच की.
आणि ही आई बापाला बोलवाय चालली ती गावाला भी नाही आपूट.
हा माझ्या आई बापाला कोण बोलवतंय बघू दे की. तूच उद्या एका एकाला धावते माझ्या आई बापाला.
हा
कोण बोलवतंय ती?
दाव की या या दाव दाव हाण हाण कोणा हाण कोणा कोण बोलवायचंय म्हणजे का बरं बोलवायचं?
कोण बोलवायचंय माझ्या बापाला? कोण बोलवायचंय माझ्या बापाला? हा का बरं बोलवायचं तू?
तू आमच्या घरात इथं पाठवली ना तुला नांदायला इथं. हा
नाही बाई, मग तुझ्या आई बापाला बोलवते का तू? बोला का तुझ्या आई बापाला?
मी तुझ्या अशी भांडत नाही ना उपारती.
हा मला माहितीये किती मानतीयत. नाही तुझ्या बापाला सांगतोय बोलव.
किती भांडती असेल काय.
तुमचे लेक बोंबलत फिरायला जाते, मी का फिरते का म्हणून सांग. बोल बापाला, बोलव बोलव तुझ्या बापाला.
ए चल, ए चल
अरे तू झोपतेस का पसारतेस का झाडाखाली? हा
नाही ना तुझ्या बापाला बोलव की मी म्हणते
चल, लेक
आम्ही काम करतो तवा
लेक फिरते तुझी.
लेकर घेऊन
हा
काम करतो म्हणत नाही, काम करताय.
ए लेकर घेऊन निवांत फिरायचं आपण. आपलं काय कमी आहे काय?
हा जा बोंबलत फिर.
चल.
हिला स्वतःच्या लेकराला नाही नाही दुसरी करते ती पळतत नाही.
ही ही जी लेक
आम्हाला काय गाडी येते काय माझे लेकरं फिरवायला?
काल काल म्हणले का ते काल म्हणले का महादेवाला मला नका ह्या लेकरासने नेलं बाया बसवलं बाया का मी काय सोनं नाणं खाऊन आले का तिथं?
ही जी.